नमस्कार, गुड मॉर्निंग, कसे आहात? तर आजचा कलर आहे बघा निळा, निळा कलर आहे.
निळा.
तर आज तिसरी माळ आहे. तर तुम्ही म्हणत असाल बाहेर काय वाजतंय, म्हणजे काय चाललंय बाहेर, चला तुम्हाला दाखवतो,
आराधी.
ते दाखवतो तुम्हाला बाहेर काय. इकडे चाललंय गाणे म्हणायचं. इकडं आपले पण इथे येणार आहे, तर त्यांची मी रोडलाच थांबली. परत का आता सगळे
पड पड आंबाच्या. जिमे बाय बाय. बर बर, या माघारी.
काय चाललंय आता, है का नाही घरोघरी आता.
जिमे इकडे चल, तिकडे तिकडे चल. जरा साखर.
तर आता आली मम्मी, मगाशी गेलेली, मगाशी म्हणजे सकाळी गेलेली. किती वाजता?
पाया पड, पाया पड, पाया पड.
हा पाय पडू का?
हा, फेरी करून आले.
फेरी करून आले.
सुकाच ठेवाय धराय महाराजांनी काय सुटी चल.
सुट्या भाकर करते का? सकाळी किती वाजता गेलती तू?
सुकाच ठेवलं काय सगळे सुटीला आरोग्य चांगलं नाही.
तर सकाळी गेलते, किती वाजता गेलते पण सकाळी?
सकाळी तुम्ही व्हिडिओ किती वाजता काढला तवा? आठ वाजता, नऊ वाजता, नऊ वाजता
व्हिडिओचं टायमिंग काय माहित आता. नऊ नऊ वाजता गेली बर का, आणि ती माघारी आली किती वाजता?
आले, सहा वाजता.
साडेसहा, सहा वाजता आले, सहा वाजता सातच्या दरम्यान आरतीच्याच टायमाला आली माघारी रिटर्न.
मग काय नुसते चालतोय सकाळपासून. एवढ्या शेंगा आल्या तो का, एवढ्या शेंगा आल्या
हा पिशवी भरून शेंगा आल्यात का?
त्या, एवढ्या शेंगा आल्या,
हा हा
एवढं फराळीचं आलंय.
एवढं का?
ते देवापाशी ठेवले तेवढे पैसे आले.
हा हा
कोंबडी तुझी का माझी बघ बर.
तुझी कोण का लाड
कोंबडी कोंबडी बघ, कोंबडी कुठे? कोंबडी आमची कशी एकच कोंबडी, ती कुठे फिरते, तिला काय टेन्शन नाही. हुडक झाली ती. तर इकडं आलंय शाबू आहे का नाही?
ह्यात भगर या.
त्यात वर्षात वगैरे आहे का? तर माघारी आली आपलं मदन, मदनच गेलते ना मागाय, मग
नाही फेरी, दसऱ्यातली फेरी ह्यात ह्यात भगर आहे.
फेरे. हा यात बगर आहे बघा, चांगली की राव. तर इकडं चालू आहे, इकडं कायच करते तू? कशाची भाकर आहे?
दस
दसमी. दसमी म्हणजे काय?
बागेलीच्या पिठाची भाकरी केली त्याला दसऱ्या
होय, ते फिल्टर कसा आवाज मारतोय. परत आता थोड्या वेळ गाणी चालू झाले की मग काहीच ऐकून येत नाही. हा
गाण्याला या म्हणलंय.
होय, गाणी बी आहे का आज?
मग उद्या बी एक फेरी आहे, उद्या दिवस नाही
उद्याचा दिवस आहे, मग जाणार आहे काय?
मग काय.
होय. तर तू जाणार उद्या फेरीला, म्हणजे गॅसचं काम कोण करायचं?
तुला कळत नव्हतं मागल्या आठवड्यात करावं म्हणून?
मागल्या आठवड्यात नाही, मागल्या आठवड्यात आपण कागदपत्र दिल्यात,
नुसतं दिली, मग त्याच्यावर आठवडा गेला की.
मग ते केवायसी नंबर येण्यासाठी वेळ जातो. ऑनलाईन सगळी कामं होत्यात, कागदपत्र देतात आणि मग होत्यात.
उद्याचे दिवस नाही, उद्या दिवसपर्यंत नाही, उद्याचे दिवस फेरी तिकडली वस्तीवर राहिली ती.
हा होय, असं आहे काय?
हम्म.
इकडली काय मग जाऊन यायचं ना तुम्ही?
जाऊन ही लांब आहे ती, ही गावातली आज झालं या.
होय, बर बर.
एवढं शेंगा आल्या त्या.
हां हां हां. चला असंच कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा. जिमे काय करते? Good morning, next day. तर चाललंय काय बरं का आमचं सांगायचं म्हणजे बघा ह्यात बघा
गेल्या वेळेस काय केलं तर माहितीये का, ही ड्रम असला मस्त पैकी चकाचक धुतला आणि लावून ठेवला इथं.
मस्त
म्हणलं पाणी पाणी टाकावं त्याच्यात, मग त्यामुळं ना पाईप सोडला बघा त्यात.
शेवायचं पाणी
पण नुकतं त्याच टायमाला बका बका शेवाळ्या सगळ्या ह्यात पडल्या. ही बघा
लय जड आहे पाणी, पाणी काढायचं.
हा, कित- कसला घाण झाला, इतका चकाचक धुतलेला नाही ह्यांनी आत जाऊन जाऊन. काढा आता, हा का पाणी तापलं माझं. मशीन मध्ये पण पाणी भरलं.
पाणी कशात काढू?
अहो सगळं पाणी भरलं ना का, पाणी पण जास्त चालू आहे. हम्म, सगळं इकडं पाणी आलं.
पाणी कशात काढायचं?
चला घेतला का सगळी तर पाणी पाणी करून टाकलं. आणला बघा ड्रम. बस.
तिकडंच भरायचं का?
कुठं इकडं नाही, तिथंच भरायचं. जय बजरंगबली. ओतलं पाणी कसं. आधीच पाणी काही कमी होतं का इथं? अयो, हे पाणी इकडून येते, हे गरम पाणी येते.
तर मित्रांनो, आता इथं जोडाजोडी चालू आहे, कारण त्या दिवशी ह्यांनी पाईप कापून टाकलाय आणि तिथपर पोहोच नाही बघा. त्यामुळं अरे वा, जोडला. आता ही पाणी सोडूयात त्या ड्रमात. नीट न्या, नीट न्या, घरात नका नेऊ पाणी. ओकेच ओके का? ठेवा आता इथंच. आता खराब पाणी येऊ नये.
नाही.